वारकरी संप्रदायाची अखंड परंपरा हरिभक्त परायण ॲडव्होकेट डॉक्टर उल्हास पाटील यांनी जोपासली. रावेर तालुक्यातील खिर्डी विठ्ठल मंदिर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नास राज्याभिषेक प्रित्यर्थ हरिनाम कीर्तन सोहळा साजरा करण्यात आला. वडील सोपानदेव नंतर उल्हास पाटील यांनी पहिल्यांदाच राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त कीर्तनरूपी जनसमुदाय समोर संतांचा महिमा सादर केला आहे. या परिसरात आणि मित्रमंडळीमध्ये कुतूहल व्यक्त करण्यात आले. कधी वकिलांनी अभंग म्हटले नाही, गायन केले नाही, सराव केला नाही. वडिलांच्या कीर्तीची ग्रंथपुंजी वाचन मनन करून शीघ्र कला दाखवली. या कीर्तनाचा भाव असणारे गजानन महाराज खिर्डीकर सोबत पंकज महाराज यांनी अथक परिश्रम घेऊन हा हरिनाम कीर्तन घडून आणले. लक्ष्मी गॅसेजेस रावेरचे संचालक गजानन प्रभाकर पाटील खारीचा वाटा उचलून सहभागी झाले. तसेच मृदंग वादक गणेश महाराज, समाधान महाराज, श्रीकांत गुरव महाराज, पंकज महाराज, प्रभू पाटील, प्रदीप पाटील खिर्डीकर यांनी साऊंड सिस्टीमची व्यवस्था केली. कीर्तनकार यांचे सहकारी मधुकर राभोई, लक्ष्मण वाघ, उत्तम जुंबळे, पंडित सोनवणे, दिनकर पाटील यांनी साथ दिली. कीर्तनाचा लाभ घेणारे खिर्डी गाववासी महिला पुरुष या कीर्तनाला उपस्थित होते. मधुकर भोई, दिव्य महाराष्ट्र प्रतिनिधी, मुक्ताईनगर.